कुठेतरी म्हणजे जात सोडून पण आपल्या लेकराच्या भविष्याचा विचार करावा लागतो, आपल्या पुढच्या भविष्याचा.
थोडा सुविधा, काही काही ठिकाणी खूप चांगले चांगले रस्ते आहेत, पण त्या पण एरियाकडे बघितलं गेलं पाहिजे.
महाविकास आघाडीचे उमेदवार राजेसाहेब देशमुख यांच्या कुटुंबातील जे आहे ते प्रचार दौरा करतायत. या प्रचार दौऱ्यादरम्यान त्यांना कसा मतदारांचा प्रतिसाद मिळतोय आणि त्यांच्याकडून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. खरं तर जसं उमेदवारी जाहीर झाली तसं प्रचार दौरा करतायत, कसा प्रतिसाद आहे?
प्रतिसाद म्हणा खूप सुंदर असा प्रतिसाद मिळत आहे. जिथे जिथे आम्ही जातो तिथे तिथे आमचे सत्कार होत आहेत. म्हणजे आमच्यासाठी चहा पाण्याचे, म्हणजे प्रत्येकाला असं वाटतं की आम्ही चहा पाणी घेऊन जायलाच पाहिजे. म्हणजे एवढा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे ना की म्हणजे सध्याची परिस्थिती बघून असं वाटत आहे की नाही, विजय आपलाच आहे. कारण की कोणतेही जात असू देत, सगळेचे सर्व लोक त्यांना कंटाळलेले आहेत. भले ते ओपनली बाहेर येत नसतील.
खरं तर थोडं जातीचा विषय घेतला तुम्ही, खरं तर जातीय समीकरण चाललं जात आहेत का असं तुम्हाला आढळून आलं का की परळी मतदारसंघामध्ये ज्यावेळेस तुम्ही दौरा वगैरे करतायत असं आढळून आलं?
जास्त करून तर तसं आढळलेलं नाहीये. कारण की बघायला गेलं तर कोणतेही जात असू, सर्वच लोक त्यांना कंटाळलेत. कारण की काय असतं ना की कुठेतरी म्हणजे जात सोडून पण आपल्या लेकराच्या भविष्याचा विचार करावा लागतो, आपल्या पुढच्या भविष्याचा, आपल्या पिढीचा विचार करावा लागतो. आणि तो विकास पाहता काहीच विकास नाही. 40 वर्ष त्यांना संधी मिळालेली पण त्यांनी काहीच केलेलं नाही. पालकमंत्री स्वतःला म्हणून घेतात पण इथे काहीच नाही. म्हणजे काहीच नाही म्हणजे विद्यार्थ्यांना शाळेच कॉलेजच नाही आहे तिथे. म्हणजे ह्याच्या एवढी दुर्व्यवस्था काहीच असू शकत नाही. कारण की ज्या गोष्टीमुळे भविष्य घडतं ती गोष्ट जर तुमच्याकडे उपलब्ध नसेल तर ती खूप खूप दुःखाची गोष्ट आहे ॲक्च्युली.
कुटुंबामधून किती तुम्ही सगळेजण व्यक्ती फिरतायत प्रचारा दौऱ्यादरम्यान?
कुटुंबामधून आम्ही सर्वचे सर्व, जेवढे की आमचे तर सर्वात लहान मुलापासून ते सर्वात मोठे म्हणजे पप्पा, सर्वचे सर्व कामाला आहेत. असं घरी असं कोणीच नाही आमचं.
अच्छा, तुम्ही दोन बहिणी पण सोबत सोबतच फिरताय?
हो, सर्वचे सर्व. म्हणजे आता आमचं कुटुंब हे एकत्र कुटुंब आहे. तर जेवढे पण आम्ही चुलत भाऊ बहीण आहोत, म्हणजे एकत्र कुटुंब आहे, चुलत भाऊ बहीण म्हणायची गरजच नाही. सर्वचे सर्व बाहेर येतात.
खरं तर रस्त्याची वगैरे परिस्थिती कशी आहे, कुठं घाणीचं साम्राज्य तुम्हाला दिसून आलंय का आणि विकास हे झाला नाही असं वाटतंय का?
विकास हा झालाच नाहीये. आणि रस्त्याची व्यवस्था म्हणताल तर रस्तेच नाही आहेत. रस्ते म्हणजे नाली आहेत रस्त्यावर. आम्ही आझादनगर, मल्लिकापूर गेलेलो तर चालता येत नाही हो, चालता येत नाही. अक्षरशः नाल्यात. म्हणजे मला कळत नाही की तिथले म्हणजे नागरिक कसे राहत असतील रोज, आणि रोज त्या किती किती साऱ्या परेशानींना सामोरं जात असतील. ती म्हणजे पालकमंत्र्यांसाठी इतकी लाजिरवाणी गोष्ट आहे की हे त्यांचं गाव आहे परळी, पण हे जर गाव ह्यांची अशी कंडिशन असेल तर म्हणजे त्यांनी खरंच लाज वाटायला पाहिजे त्यांना.
तुमचं एक कॉलेजच्या समोरचं देखील घाणीचं साम्राज्य असलेला व्हिडिओ तुम्ही व्हायरल केलाय, तो कोणत्या ठिकाणचा?
तो आझादनगरचा आहे.
नवगण कॉलेज.
नवगण कॉलेज आहे ते. आणि त्याच्यासमोर म्हणजे कॉलेज आणि त्याच्यासमोर अक्षरशः नाली आहे, नाली म्हणजे पुढचे जे आणि त्याच्या मागे घर आहेत, घरा म्हणजे जिथले लोकांचे घर आहेत त्यांचा तो रस्ता आहे. म्हणजे नालीतून माणसाने चालायचं कसं हा क्वेश्चन आहे.
बाकी खरं तर बाकी ग्रामीण भाग असो किंवा शहरी भाग असो, हे श्रावण संयोगाच्या निराधाराच्या वगैरे पेन्शन आम्हाला नाहीत, अशा तक्रारी वगैरे येतात काय? आणि त्या आल्या तक्रारी तर तुम्ही काय आश्वासन देता त्यांना?
हां, तशा खूप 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 साऱ्या म्हणजे म्हणजे बघायला गेलं तर शहरी भागात देखील सर्वांना आमच्याकडून एवढ्या अपेक्षा आहेत की त्यांच्याकडे त्यांना कुपन मिळालं नाही आहेत आणखीन. त्यांना काय म्हणतो, त्यांना जेवढं काही योजना आहेत आपल्या सरकारच्या, ते कोणत्या त्यांना योजना मिळाल्या नाहीत, त्यांच्यापर्यंत गेलेल्याच नाही आहेत. त्याच्यामुळे त्यांना अशी अपेक्षा आहे की आमचं सरकार येऊन आम्ही सगळ्या सुविधा त्यांना देण्यात प्रिया Rajesaheb Deshmukh.
तुमचं नाव काय? अच्छा. तुम्हाला काय अडचणी वगैरे दिसून येतात लोकांच्या?
मला अडचणी फक्त एवढ्याच वाटल्या की आता आम्ही एक दिवस मलकापूरमध्ये गेलो, आम्हाला तिथे चलता येत नव्हतं. ते लोक रोज तिथे राहतात, ते कसे राहत असतील, ते रस्त्यावर कसे चलत असतील किंवा त्यांच्या लेकरांसाठी म्हणजे त्यांची तब्येत कशी नीट राहत असेल, तिथं एवढ्या घाणीत राहून ते कसे राहत असतील. म्हणून थोडा सुविधा, काही काही ठिकाणी खूप चांगले चांगले रस्ते आहेत, पण त्या पण एरियाकडे बघितलं गेलं पाहिजे. असं नाही की ते दुसऱ्या जातीचे आहेत तर त्यांच्याकडे बघितलंच नाही पाहिजे. काही ठिकाणी खूप चांगले रस्ते
असा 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 जातीय मतभेद दिसून आला का तुम्हाला?
हो, दिसून आला मला.
कोणत्या कोणत्या ठिकाणी झाला?
जसं दलित वर्गाकडे किंवा मुस्लिम वर्गाकडे, तिकडं सगळीकडेच खूप खराब रस्ते, नाल्या, खूप म्हणजे त्यांना चलायला जागाच नाहीये.
अच्छा, मग विकास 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 कुठं दिसला?
मग ते राहत कसे असतील?
कोणत्या समाजामध्ये किंवा कोणत्या जातीच्या परिसरामध्ये जास्त विकास?
जसा विकास पाहिजे तसा नाहीये, पण त्यांच्या कंपॅरिझनमध्ये तो थोडा ठीक होता. जसं प्रतिभा नगर म्हणता येईल, रस्ते होते तिथं. काय झालंय, मी काल आम्ही प्रतिभा नगरला गेलो, तिथं आम्हाला सांगितलं गेलं की जो रस्ता होता तो परत चांगला रस्ता बनवलेला परत खोदून परत बनवत आहेत. ते रस्ता बनवूस तर ते दुसरीकडे रस्ता बनवू शकतात जिथे नाहीये. तर ह्याच्यामध्ये तर मतभेद झालाच ना.
खोडवा सावरगावामध्ये जी सभा होणार होती ती सभा जी आहे ते तिथल्या नागरिकांनी होऊ दिली नाही, उधळून लावले, अशी एक व्हिडिओ क्लिप जी आहे ती व्हायरल झाली. त्याबद्दल काही देशमुख साहेबांनी तुमच्यासोबत काही चर्चा वगैरे?
नाही, त्यांची चर्चा म्हणजे बघायला गेलं तर ते एवढं निंदनीय कृत्य आहे ना हे की सर्व समाजाला लाज वाटायला पाहिजे ॲक्च्युली असं करण्यासाठी. म्हणजे हे लोकशाही विरुद्ध तुम्ही जाऊन एखाद्या उमेदवाराला तिथे प्रचारासाठी येणं रोखणं म्हणजे लोकशाहीच्या विरोधात जाणं आहे. आणि तुम्हाला म्हणजे हे खूपच निंदनीय कृत्य आहे ॲक्च्युली बघायला गेलं तर.
खरं तर त्यांच्या त्यांच्या कुटुंबातल्या त्यांच्या पत्नी ज्या आहेत ते राजश्री मुंडे ह्या देखील दौरा करतायत.
आणि असं व्हायला नाही हवंय.
ते देखील म्हणतायत की मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही विकास केलाय, MIDC सारखे मोठे प्रकल्प जे आहेत ते आणलेत, मात्र त्या कामाला थोडा वेळ लागू शकतो असं देखील ते म्हणतायत. त्यांच्या या मतदारांसोबत संवादादरम्यान ते संवाद जे साधतात याबद्दल तुमचं काय मत आहे?
काहीच नाही. MIDCचा जो प्रोजेक्ट आणलाय तो ठप्प आहे.
सरळ सरळ बंद आहेत. त्यांनी कोणतेच प्रोजेक्ट चालू शकत नाहीत. त्यांच्याकडे रोजगाराचं काहीच म्हणजे साधनच नाही आहे त्यांच्याकडे, जे की लोकांना मिळावं असं कोणतंच साधन नाही. फक्त त्या बेसिसवर सगळ्या लोकांना असं वाटत आहे की कुठेतरी हे बदलायला पाहिजे. आणि 40 वर्षानंतर ही संधी मिळाली तर मला नक्कीच वाटते की लोक ह्याच्या संधीचं सोनं नक्की करतील.
सकाळच्या दरम्यान देशमुख साहेबांची तुमची भेट कुठं होती का घरी वगैरे? काही ते तुमच्याशी मार्गदर्शन वगैरे करतात का, या ठिकाणी जा, त्या ठिकाणी जा, त्या ठिकाणची परिस्थिती वगैरे अशी चर्चा वगैरे कुटुंबामध्ये रंगते का?
कुटुंबामध्ये चर्चा असं म्हणता येत नाही, पण हां, चर्चा म्हणजे ते मार्गदर्शन नक्कीच करतात की आपण प्रत्येक लोकात जसे की आमचे स्वभाव आहेत, आमच्या पूर्ण कुटुंबाचा स्वभाव आहे की प्रत्येक लोकांना बोललं पाहिजे, प्रत्येक लहान लेकरापासून ते एक वयोवृद्ध माणसांसोबत संपर्क साधलाच पाहिजे.
तुम्ही तर घरी मोठ्या प्रमाणामध्ये लोक तुमच्याशी येत असतील, काही ज्या ठिकाणच्या अडचणी असतील त्या तुम्हाला रेग्युलरपणे सांगत असतील, मात्र हा प्रचारादरम्यानचा अनुभव काय वेगळं पण जाणून येतंय?
प्रचार दरम्यानचा अनुभव म्हणता गेलं तर वेगळं असं म्हणजे लाईट नाही. मी गेल्या वेळेस पण हा मुद्दा मांडलाय की लाईट नाही. 21व्या शतकातली सर्वात सर्वात मोठी गोष्ट की लाईट नसणे, की म्हणजे तिथल्या विद्यार्थ्यांना शिकायचं कसं, रोजच्या बेसिसवर राहायचं कसं. लाईट नाही म्हणजे कोणत्याच सुविधा नाहीत ना सर, कोणत्याच नाही ना. म्हणजे आजच्या काळात बघायला गेलं तर आपल्या डेली नीड्स सर्वचे सर्व त्या गोष्टीवर डिपेंड आहेत आणि तीच गोष्ट तुम्हाला रोजच्या ह्याला भेटत नसेल तर ही खूपच निंदनीय गोष्ट आहे.
शेवटचा प्रश्न, Rajesaheb Deshmukh यांना परळी मतदारसंघातील मतदारांना जर निवडून जर दिलं तर काय तुम्ही त्यांना आश्वासन वगैरे देताय?
जर परळी मतदारसंघाने त्यांना निवडून दिलं तर आम्ही त्यांना कुपनचे त्यांचे जे विषय असतील ते आम्ही त्यांचे मिटवणार आहोत. मोठे मोठे आमचे प्रोजेक्टचे आम्ही बरेच प्रोजेक्ट्स आणणार आहोत इथे, जेणेकरून पप्पांनी सांगितलेलंच आहे ते सर्व आम्ही प्रोजेक्ट इथे आणणार आहोत. लाडक्या बहीण योजनेचे आम्ही 3000 करणार आहोत, जे की जी 1500 आहेत ते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे विद्यार्थ्यांसाठी आम्ही कॉलेजेस आणि स्कूलचे प्रोजेक्ट्स आहेत, सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे ते आम्ही आणणार आहोत.
आणि त्यांचा या प्रचार दौऱ्यादरम्यान आलेल्या प्रतिक्रिया, मात्र आणखीन काय अपडेट्स त्यांच्या कुटुंबातील मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन उमाकांत फडसोबत Sachin Munde, Surya News Media, Beed, Parli.